अगं बाई, नको रडायला. ना घरचा पाहुणा उठे ना, घरचा पाहुणा उठला. आता आपडी थापडी बाबा, आता आपडी थापडी. हा कर शौर्य असं. इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव. आपडी थापडी गुळाची पापडी, तेलीच्या तीन पुऱ्या, साकू एकच पान, धर ग बेबी हाच कान. ये, ये, ये. च्याव म्याव, च्याव म्याव, च्याव म्याव. पितळाचं पाणी प्याव. तू कर, तू कर.
ए Shiva, गुलाबजाम दे ना दादाला. गुलाबजाम दादाला दे. ए Shiva, ए Shiva, दादाला दे ना दादाला. Shiva, दादाला दे ना गुलाबजाम. काय झालं Shiva, गुलाबजाम? Shiva, आणि दादाला दे, दादाला दे.
ते बघ, मी सरी आहे त्यांच्या.
अगं बाई.
खाली पडलेलाच दिलाय बघ मला, हाय का?
नाणे आयला नका.
पप्पा काय म्हणतात बघ ना, बोलत नाही काही नाही, नुसती बावळट सारखी करते.
खा आता, आम्ही काय करून देणार होते तू गुलाबजाम. दादाला दे Shiva गुलाबजाम. तुला देते दादा, तू तुला देते, तुला देते गुलाबजाम Shiva? नाही देत ना म्हणून मला दे ना Shiva, मला दे Shiva. दादाला दे Shiva. तो तिला काय दे.
भिजू दे थोडस. असं कर, असं कर Shiva, म्हणजे थोडस भिजू दे. असं करायचं पहिलं, थोडस भिजू दे म्हणा, थोडस. मी कुठं म्हणलं माणसं आहे. तुझी पण माझी आहे, सगळ्यांच्या बापाचं आहे.
दाखवतील, दाखवतील आता.
हे पाहिजे का हे? हे पाहिजे.
काय Shiva ते? काय आहे? टिकली आहे.
देखो, मी तुला काढून देते.
Shiva, काय हातात? आ?
कुठे रे का?
Shiva, काय आलंय? काय? आ? नाही जायचे पावसात. अगं नाही जायचे, भिजशील बाई. तुला बघ, काकाची गाडी आहे, तो काका घेऊन जाईन तुला बघ. हा, येड्यावानी केल्या. कळलं का Shiva? हा हा, व्हिडिओ काढायचे. Shiva, हा? काय हे तुला जायचं पावसात भिजायला? Shiva, ए Shiva, ऐक ना, तुला जायचं पावसात भिजायला? सांग मला, कुठे जायचं तुला? कुठं पावसात जायचं? कसं खेळायचं पावसात? आ, असं खेळायचं? अगं नको ना बाई, आपला ताप येईल पावसात भिजल्यावर. पावसात नाही खेळू लई. हा Shiva, पावसात गेलो ताप येईल ना. छी, हात काढ. छी, ए येडा बाई, येडा बाई, बघ किती पाऊस आहे, बघ, हे बघ इथे किती पाऊस आहे, बघ हे बघ. Shiva कुठे जायचं? Shiva कुठे जायचं? पावसात जायचं? मग तू भिजशील ना. चालेल तुला भिजल्यावर? तुला भिजल्यावर चालेल का? ऐ असं दादा कुठे पावसात भिजायला? दादा कुठे गेला?
शिवा, ए वा, ए वा, वा वा. बू.
माझी आहे. तुझी नाही. नाही ना, मग तू कशाला वायताक देते मग? हा, थुकायचं नाही. माझी आहे, तुझी नाही मम्मा. माझी आहे, माझी आहे, तुझी नाही, तुझी नाही, माझी आहे. मम्मा माझी आहे ना? तू विचार बरं, मम्मा कोणाची आहे? विचार मम्माला, मम्मा कोणाची आहे? पप्पा कोणाचा आहे? माझा आहे, माझा आहे.
मम्मा कुणाची आहे? मम्मा तुझी नाही आहे. मम्मा तुझी नाही, नाही, तुझी नाही, तुझी नाही आहे, नाही आहे तुझी मम्मा. तू पप्पाची आहे ना? पप्पा कुणाचे आहेत? नाही, पप्पा माझे आहेत, मी पप्पाची आहे. तू कुणाची आहे सांग मला. मी पप्पाची आहे, पप्पा माझे आहेत. तू कुणाची आहे? तू कुणाची आहेत? होय ग, पप्पा माझे आहेत, मी पप्पाची आहे. तू कुणाची आहे? तू म्हण, मी मम्मी पप्पाची आहे. तू कुणाची आहे? बोल, तू बोल, म्हण मी मम्मी पप्पाची आहे. म्हण शिवा, म्हण मी मम्मी पप्पाची आहे. बोल ना शिवा, ए शिवा बोल, मी कुणाची? मी मम्मी पप्पाची. तर तिला समजलं.